नमस्कार. भविष्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर आपल्या सगळ्या माता भगिनींसाठी पंचसूत्री कार्यक्रमाच्या अंतर्गत आपल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी एक उत्तम अशी योजना आपल्यासाठी जाहीर करण्यात आलेली आहे. दरमहा 3000 रुपये आपल्या माता भगिनींना आपल्या हक्काचे मिळणार आहेत. माझी आपल्या माता भगिनींना विनंती आहे, महाविकास आघाडी म्हणून आपण आम्हाला पाठिंबा द्यावा, आपलं सरकार निवडून आणावं, आपलं हक्काचं सरकार निवडून आणावं, जे शेतकऱ्यांसाठी काम करेल, जे माता भगिनींसाठी काम करेल, जे युवकांसाठी काम करेल, जे आपल्या प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचं अनेक योजनांच्या माध्यमातून प्रयत्न करेल, असं सरकार निवडून द्यावं ही विनंती. धन्यवाद.